छत्रपती संभाजी महाराजांविरोधात एकूण 3 कट रचण्यात आले होते. एक कट राज्याभिषेकापूर्वी आणि 2 कट राज्याभिषेकानंतर. त्यांना राजगादी मिळू द्यायची नाही, तत्पूर्वी कैदेत टाकायचे. हा पहिला कट. तो त्यांनी मोठ्या तडफेने हाणून पाडला आणि 16 जानेवारी 1681 रोजी त्यांचा राज्याभिषेक झाला. पहिल्या कटानंतर छत्रपती संभाजी राजांनी तुलनेने सौम्य भूमिका घेतली होती. त्यात सहभागी असलेल्या काही मंत्र्यांना तर त्यांनी परत पदेही दिली होती. मोरोपंत पेशवे वारल्यानंतर त्यांचा मुलगा निळोपंत याला मुक्त करून पेशवाई देण्यात आली. अण्णाजी दत्तोंची सुटका करून त्याला मुजुमदार केले. सोयराबाईंना भिंतीत चिणून वगैरे मारलेच नव्हते. आता हे कटवाले संभाजीराजांच्या जीवावरच उठले होते. राज्याभिषेकानंतर काही महिन्यातच त्यांनी 23 वर्षाच्या या तरुण राजाला विष देऊन ठार मारण्याचे भयंकर कारस्थान रचले होते. संभाजीराजे पन्हाळ्यावर होते तेव्हा एके दिवशी भोजनास बसले होते. मांसान्नाचा बेत होता. ते पहिला घास घेणारच तेवढ्यात एका अल्पवयीन सेवकाने त्यांना थांबवले. जेवणात विष कालवल्याचे सांगितले. महाराज भरल्या ताटावरून उठले. ताट कसले? मृत्यूची वाट होती ती, पण खात्री करून घेणे आवश्यक होते. संभाजीराजांनी त्या मांसान्नाचा थोडासा भाग एका कुत्र्याला घालायला सांगितले. कुत्र्याने तो खाल्ला आणि काही वेळातच तडफडून मेला. प्रचंड संतापले महाराज. हा काही साधा कट नव्हता, एका मोठ्या कटकारस्थानचा मोठा भाग होता. रायगडावर ते बडे कारस्थान शिजत होते. कारस्थान संभाजी राजांना राजपदावरून हटवण्याचे होते, त्यांना मारण्याचे होते. त्यासाठी मदत घेण्यात आली होती ती औरंगजेबाच्या मुलाची, अकबराची. संभाजी राजांना विष घालून मारण्याचे कारस्थान फसल्यानंतर रायगडावरील कटवाल्यांनी अकबराशी संधान साधले. हा केवळ राजद्रोह नव्हता, तर तो राज्यद्रोह सुद्धा होता. अकबरासाठी ही मोठी संधी चालून आली होती. पण तो बरा शहाणा, प्रामाणिक. त्याच्यासोबत दुर्गादास राठोड हा राजपूत सेनानी होता. त्याने त्याचा सल्ला घेतला. दुर्गादासास शंका आली. ते पत्र संभाजीराजांनी आपली परीक्षा घेण्यासाठीच तर पाठवले नाही ना, असे त्याला वाटले होते. अखेर ठरले या भानगडीत पडायचे नाही. त्याऐवजी हे पत्र संभाजीराजांच्या हवाली करून त्यांच्याप्रती आपले इमान असल्याचे कळवायचे. संभाजीराजांना एका जासुदाने ती पत्राची थैली आणून दिली. ते वाचताच त्यांनी तातडीने हालचाल केली. त्या सर्व कटवाल्यांना पकडले. त्याचा प्रमुख सूत्रधार कोण, तर अण्णाजी दत्तो. या कटाची पाणेमुळे खणून काढण्यात संभाजीराजांना यश आले, पण ते तात्पुरतेच. कटकारस्थानांचा टारफुला असा सहज मरत नसतो. 1681 मधील हा विषप्रयोगाचा अकबराच्या साहाय्याने राजांना गादीवरून दूर हटवण्याचा कट उघडकीस आल्यानंतर 3च वर्षांनी आणखी एक कटकारस्थान उघडकीस आले. या प्रकरणी 1684च्या ऑक्टोबरमध्ये मानाजी मोरे, गंगाधर पंत, वासुदेव पंत आणि राहोजी सोमनाथ यांना अटक करण्यात आली. हा कट नेमका काय होता, तो कसा उघडकीस आला हे समजण्यास मार्ग नाही. या ठिकाणी दिसते ते संभाजीराजांच्या हेर संस्थेचे अपयश. एकदा संभाजीराजांना कैदेत टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे. अष्टप्रधान मंडळीतील मंत्र्यांची मने कलुषित झालेली आहेत. स्वतः सोयराबाई साहेब धुसफूस करत आहेत. अशा परिस्थितीत राजांच्या हेर संस्थेने अधिक काळजी घेणे आवश्यक होते.
या काळात जासुदांचा नाईक म्हणून खंडोजी नाईक यांचे नाव समोर येते. तर्कांचा घोडा असाच दौडवायचा तर असेही म्हणता येते की त्या धामधुमीत अविश्वासाच्या गलबल्यात हेर संस्थेतही गोंधळाचे वातावरण निर्माण झालेले असावेत. परिणामी संभाजीराजांच्या हेर संस्थेला राजाविरोधातील कटाची खबर लागली नसावी. या कटावेळी राजे पन्हाळगडावर होते आणि तेथपर्यंत कटवाल्यांचे कारस्थानी हात पोहोचलेले होते. हे पाहता तर हेर संस्थेचे हे अपयश अधिक उठून दिसते. यानंतर मात्र संभाजीराजे अधिक सावध झाले असावेत. अखेर तेही शिवरायांच्या संस्कारात वाढलेले होते. प्राचीन भारतातील राजनीतिशास्त्र त्यांनाही माहिती होतेच आणि म्हणून त्यांनी ते नीतिशास्त्र आपल्या ग्रंथामध्ये टाकले. याचाच अस्सल पुरावा म्हणजे बुधभूषणम. यामध्ये शंभूराजांनी हेरविषयक विचार कसे मांडले ते आपल्याला पाहायला हवे. बुधभूषणम म्हणजे बुद्धी हेच ज्याचे भूषण आहे असा हा संस्कृत ग्रंथ. त्याचे रचयिता आहे राजे शंभूवर्मन म्हणजे स्वतः छत्रपती Sambhaji Maharaj. छत्रपती संभाजी राजांची प्रतिमा आहे ती एका रणधुरंधर महापराक्रमी राजाची. लोकमानसात ती एवढी रुजलेली आहे की त्यामुळे त्यांनी असा एखादा ग्रंथ रचला असेल ही बाबही अनेकांसाठी आश्चर्याची ठरू शकते. हा ग्रंथ प्रकाशात आणण्याचे श्रेय प्राध्यापक ह. दा. वेलणकर यांचे. रॉयल एशियाटिक सोसायटीच्या मुंबई शाखेतील संस्कृत आणि प्राकृत हस्तलिखितांची सूची तयार करीत असताना त्यांना हे एक अपूर्ण असे हस्तलिखित आढळले. त्याचे परिशीलन करताना त्यांच्या लक्षात आले की हा ग्रंथ संभाजीराजांनी लिहिलेला आहे. त्यानंतर त्यांनी भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिरातर्फे 1926मध्ये तो प्रसिद्ध केला. हा तो काळ आहे की जेव्हा तमाम मराठी इतिहासकारांच्या मनात संभाजीराजांबद्दल अत्यंत प्रतिकूल मत होते. रामगणेश गडकरी यांनी राजसन्यास, विष्णुपंत औंधकर यांचं बेबंदशाही यांच्यासारख्यांच्या नाटकातून संभाजीराजांची विकृत प्रतिमा मांडण्यात येत होती. परंतु अशा त्या काळात स्वतः प्राध्यापक वेलणकर यांनी हा ग्रंथ संभाजीराजांचा असल्याचे स्पष्ट केलेले आहे. संभाजीराजे हे संकलक असून ग्रंथासाठीचे श्लोक जमविणे, त्यांची योग्य मांडणी करणे याकरिता त्यांना अन्य पंडितांची सहाय्य केले असू शकते असे त्यांचे म्हणणे आहे. यातून संभाजीराजांना संस्कृत ग्रंथ वाचनाचा छंद होता आणि स्वतः संस्कृत कवी व्हावे अशी महत्त्वाकांक्षा होती हे सिद्ध होते असे वेलणकर बुद्धभूषणमच्या प्रस्तावनेत म्हणतात. मुळात या भारतभूमीत राजे हे कवी वा तत्वज्ञानी असल्याची अनेक उदाहरणे आहेतच. याच पुस्तकात आमुक्त माल्यद रचणारे सम्राट कृष्णदेवराय तसेच अभिलाषितार्थ चिंतामणी व मानसोल्लास हे ग्रंथ लिहिणारा चालुक्य राजा तृतीय सोमेश्वर यांचे नाव आलेले आहेत. तेव्हा संभाजीराजांनीही अशा रचना केल्या यात काही आश्चर्य नाही.
ते स्वतः एक रसिक कवी होते. नृपशुंभ, शंभूराज, शंभूकवी, संभराज, संभा, संभजू अशा विविध नावांनी त्यांनी हिंदी ब्रज भाषेत सुंदर काव्यरचना केलेल्या आहेत. नायिकाभेद, नखशिखांत, सात शतक हे काव्यग्रंथ त्यांच्या नावावर आहेतच. ते स्वतः कर्ते विचारवंतही होते. या सर्व रचनांचा मुकुटमणी शोभावा असा बुद्धभूषणम हा संस्कृत ग्रंथही त्यांनी रचला आहे. शृंगारपुराला असतानाच्या काळात 1678 मध्ये त्यांनी या ग्रंथाची रचना केलेली असावी असा कयास आहे. बुद्धभूषणम या संस्कृत ग्रंथामध्ये संभाजीराजांनी गुप्तहेरांची लक्षणे काय असतात याविषयीचे विवेचन केलेले आहे. त्यांची नियुक्ती करताना काय पाहायला हवे हे सांगताना संभाजीराजे म्हणतात, ते लंघन करणारे असावेत, म्हणजे प्रसंगी उपाशी तापाशी राहून काम करू शकणारे असावेत, कष्ट सहन करणारे हवेत, ते मृदू बोलणारे आणि बहुभाषी असावेत. त्याचप्रमाणे लोकांना एवढेच नव्हे तर परस्परांनाही माहीत नसणारे असावेत. हेर म्हणजे राजाचे नेत्र, त्यांच्या दृष्टीने राजा पाहत असतो. असे हेर स्वदेशात आणि परदेशात नेमावेत. मात्र ते ज्ञानी, शीलवान आणि अत्यंत हुशार असावेत. कौटिल्याने कापटिक, उदास्थित, गृहपती व्यंजन, वैदेहिक व्यंजन, तापस्य व्यंजन असे हेर नेमावेत असे म्हटले आहे. यातील कापटिक म्हणजे दुसऱ्यांची रहस्य जाणून घेण्यास कुशल, उदास्थित म्हणजे संन्यासाचा त्याग केलेली बुद्धिमान आणि शुद्ध आचरणाची व्यक्ती, गृहपती व्यंजन म्हणजे शेतकरी, वैदेह व्यंजन म्हणजे व्यापारी आणि जटाधारी तपस्वी म्हणजे तापस्य व्यंजन. या वर्गातून विशिष्ट स्वभावाचे आणि आचरणाचे लोक निवडून त्यांना गुप्तहेर म्हणून नेमावेत, हा कौटिल्याचा सल्ला आहे. संभाजी राजांच्याही बुद्धभूषणममध्ये हेच सांगणे आहे की राजाने व्यापारी, मंत्रविद्येचे जाणकार, ज्योतिषी तसेच संन्याशी यांची नियुक्ती करावी. तपस्व्याचा वेश धारण केलेले, लिंग धारण करणारे, धूर्त व्यापारी, शिल्पकार, बांधकाम करणारे, मूर्तिकार यांनी सर्वत्र फिरून लोकांमध्ये काय चाललेत याची माहिती घ्यावी. राजाने अशा लोकांना नेमावे. या हेरांनी शत्रूच्या प्रदेशात घुसून त्याची गुपिते जाणून घ्यावीत. अत्यंत सावधगिरीने आणि गुप्तपणाने शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवावी. असे गुप्तहेर हे ज्या राजाचे नेत्र असतात तो राजा झोपलेला असला तरीही तो जागृतच असतो. राजाने सर्वत्र हेर नेमावेत, त्यांच्याकडून माहिती काढावी, हे ठीक. सर्व गोष्टींची म्हणजे त्या त्या समयीचे महत्त्वाचे विषय वा प्रश्न यांची माहिती असणाऱ्या दूतांनी रोज राजभवनात यावे, म्हणजे त्यांनी सतत राजाच्या संपर्कात राहावे, कारण ते राजाचे नेत्र असतात. त्यांच्या माध्यमातूनच राजा दूरच्या गोष्टी पाहत असतो. पण राजाने हेरांच्या गोड बोलण्यावर पूर्ण विश्वासही ठेवायचा नसतो. राजास प्रिय वाटेल असे तो बोलत असला तरी त्यावर राजाने फार अवलंबून राहू नये. हेर हा आपला मित्र असे जाणून त्याने त्याचे भाषण ध्यानपूर्वक श्रवण करावे.
आणि पूर्ण विश्वास असल्यावरच त्याची गूढ कामांवर नियुक्ती करावी. मात्र दोन हेरांनी दिलेल्या माहितीत फरक आढळला तर अन्य गुप्तहेरांची नियुक्ती करून माहिती काढावी. हेर कसे हवेत, ते कोणाकडून निवडावेत, त्यांनी काय कार्य करावे हे सांगताना शंभूराजे हेरांपासून सावधगिरी बाळगण्याचीही सूचना या ठिकाणी देत आहेत. राजांसाठी ही सावधानता महत्त्वाची. प्राचीन परंपरेतून आलेले ज्ञान, त्यावरील मनन चिंतन, राज्यकारभाराचा प्रत्यक्ष अनुभव यातून संभाजी राजांनी आपली ही मते मांडलेली आहेत. प्राचीन ग्रंथकारांनी लिहिलेल्या शास्त्रांचे बारकाईने वाचन, परिशीलन आणि विवेचन करून त्यातून योग्य तो अर्थबोध घेऊन त्यांनी बुधभूषण नामक ग्रंथ रचला आहे, असे स्वतः संभाजीराजांनी स्पष्ट केलेले आहे. हा अर्थबोध पुढे संभाजीराजांच्या प्रत्यक्ष राजकारणातही उतरलेला दिसतो. संभाजीराजे सत्तेवर आले असता तेव्हाची परिस्थिती पहा. काळोख दाटून आला होता. प्रत्यक्ष रायगडावर कटकारस्थानांचा ऊत आला होता. स्वकीय मानलेले लोक घात करण्यास टपले होते. तिकडे उत्तरेतून आपल्या साम्राज्याचे अवघे बळ घेऊन आलमगीर औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला होता. मराठा सत्तेच्या अनेक आधारस्तंभाचा कणा वतनाच्या मोहाने मोडून लागला होता. फितुरीचे तण माजले होते. मराठा सत्तेसाठीचा तो जीवनमरणाचा संघर्ष. या काळात संभाजीराजांनी दिलेला लढा अद्भुत म्हणावा लागेल. त्यात बुधभूषणमधील विचार नक्कीच उतरलेला असणार. मंत्रयुद्धाचा, कूटनीतीचा, गुप्तचरांचा वापर नक्कीच झालेला असणार. या दृष्टीनेही एकदा त्या इतिहासाचा विचार व्हायला हवा. तसे काही प्रसंग संभाजीराजांच्या इतिहासात दिसतातही. उदाहरणार्थ जंजिरा जिंकण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न. शिवपुत्र संभाजी या बहुमोल ग्रंथाच्या कर्त्या कमल गोखले म्हणतात, या कटामागील शंभूराजांचा धूर्तपणा लक्षात येतो. हा मुत्सद्दी धूर्तपणाच. त्याचा परिणाम यशात झाला नाही ही दुर्दैवाची बाब खरी, पण यातून संभाजीराजे हे केवळ ग्रंथकार विचारवंत नव्हते, तर ते कर्ते विचारवंत होते हेच लक्षात येते.